लातूर जिल्ह्यातील उदगीर तालुक्यातील घटना. चुलीच्या धुराच्या कारणावरून एकाचे ३ दात पाडले. उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात एकाविरुद्ध गुन्हा. उदगीर तालुक्यातील सोमला काशीराम तांडा येथे चुलीचे धूर बंद कर म्हणून दगडाने मारून ३ दात पाडले व नाकाचे हाड फ्रॅक्चर केले. या प्रकरणी रविवारी 8 जून रोजी दुपारी 3च्या सुमारास उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात एकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत अधिक माहिती अशी की 6 जून रोजी सायंकाळी 6च्या सुमारास सोमला काशीराम तांडा येथे फिर्यादीचे घरासमोर संशयित आरोपीने फिर्यादीस तुझे घराचे धूर माझे घरात येत आहे, तुझी चूल बंद कर म्हणून फिर्यादीस शिवीगाळ करू लागला. तेव्हा फिर्यादीने तू मला शिवीगाळ का करतोस म्हणून विचारणा केली असता नमूद आरोपीने हातात दगड घेऊन फिर्यादीचे तोंडावर मारले. त्यात फिर्यादीचे वरचे 2 दात व खालचा एक दात पडला व नाकाचे हाड मोडले व त्याचे घरातील चाकू आणून फिर्यादीस तुला मारून टाकतो म्हणून जीवे मारण्याची धमकी दिली. अशी तक्रार अभिषेक संजय चव्हाण, राहणार सोमला काशीराम तांडा, तालुका उदगीर यांनी दिल्यावरून उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात कलम 118(2), 117, 352, 351(2) भारतीय न्याय संहितानुसार लक्ष्मण बाळू चव्हाण, राहणार सोमला काशीराम तांडा, तालुका उदगीर यांच्या विरोधात गुन्हा नोंद करण्यात आला. अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल पडिले हे करीत आहेत.